भाजप आमदार गणेश गावकर यांच्या विरोधात RTI कार्यकर्ता सुदीप ताम्हणकर यांनी सरकारी नोकऱ्यांचा धंदा केल्याची तक्रार दाखल केली. एका तरुणाकडे नोकरीसाठी 7 लाख रुपये मागितल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर ताम्हणकर यांनी ही तक्रार दाखल केली. मात्र हे सगळे आरोप आमदार गावकर यांनी फेटाळून लावलेत. या ऑडिओ क्लिपमधील आवाजाची तपासणी होणं गरजेचं आहे. तसंच माझं असं संभाषण कोणाशीच झालेलं नाही. केवळ बदनामीच्या हेतूनं यात माझं नाव गोवण्यात आलंय. या संदर्भात मी संबंधितांवर कायदेशीर कारवाई करणार आहे, असंही आमदार गावकर यांनी स्पष्ट केलंय. काय म्हणतायत आमदार गावकर, चला ऐकूया.
ओके गणेश बाब, तुमचेर आयज एक कंप्लेंट केल्या सुदीप तामणकर म्हणटा तांच्यांनी, एक ऑडियो व्हायरल जातालो तेजेर. सो तुमचे वटेनचें क्लॅरिफिकेशन कितें ह्या सगळ्या इश्यू?
तुमकां एक विशय सांगपाचें म्हणल्यार त्या ऑडियोचे बद्दल म्हाका कांय सांगपाचें ना. कित्याक जाणा, असले व्हिडियो म्हाजे इलेक्शनाचे पयलीं लोकांनी घातले, व्हायरल केले की कितें फायदो येता जाल्यार पळोवया. आनी एज फार एज आमच्या सुदीप तामणकरान जी पळय कंप्लेन केल्या, पुणे police स्टेशनाक केल्या आनी त्या कंप्लेनीचेर तुमकां सांगपाचें म्हणल्यार जर खरी म्हाकाय ती इन्वेस्टिगेट जाल्ली जाय की सुदीप तामणकराक तो ऑडियो खंयच्यान मेळ्ळो आनी त्या ऑडियोची सत्यता पळोवपाक इन्वेस्टिगेटींग एजन्सीन तें पळोवचें आनी तुजेर एक्शन जावपाक जाय अशें म्हाजेंय मत आसा. पूण एकूच सामको मेन हेतू म्हणून जो आसा हे कंप्लेन करपाचो, ह्या सगळ्या गोश्टी करपाचो, फक्त बदनाम करपाचो हेतू, कारण आनी तेंचे कडेन म्हणजे कांयच ना. त्या मतदारसंघाचें काम करता आसतना गणेश गांवकाराचेर जर कितें जर समज करपा जाय जाल्यार कशा पद्दतीन ताका आमी खंय कमी लेखपाक शकतले, इतलोच हेतू आसा ताका. ते आनी कितें जास्त कांय उलोवचे पेक्षा म्हणजे जी लिगल टीम आसा आनी लिगल एडवायजर आसा, त्या कंप्लेनीचेर जें पळय कितें करपा जाय ते आनी तेंचे एडवायजर प्रमाणे करतात.
ह्या दिसांनी आमी पळयता तुमचेंच नांव अशें येता ते सायडी मुद्दाम. आतां फाटीं जो दुदसागराचेर इशू जालो, गणेश गांवकराचें नांव, आतां हो एके वटेन कॅश फॉर जॉब म्हणून इशू जाता, थंयसरूय तुमचें नांव कोण घालपाक सोदता अशें तुमी म्हणटा. अशें कित्याक जाता थंय?
ते विशय कसो आसा की आज पळय थंय पळय त्या मतदारसंघाचो इशू आसा पळय न्ही, तो जे लोक म्हाजे विरोधक अशे जे पळय आसा पळय न्ही, ते कडेन कांयच सब्जेक्ट ना, विशय ना. ते कितेंय तरी जर समज गणेश गांवकाराचे विरुद्ध जर करपाक जर मेळटा जायत ते करीत रावपाचें. पूण हांव इतलेंच सांगता तुमकां, कायदेशीर जेन्ना सल्लो घेतले उपरांत जे पळय कोणा कोणाचेर पळय कितें करपा जाय, एक्शन पळय करपा जाय, ती हांव करतलो.
ओके.
दरम्यान प्रदेश भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष डॉक्टर स्नेहा भागवत आणि अँथोनी बार्बोझा यांनी सरकारी नोकरीचं आमिष दाखवून 3.5 कोटी रुपये उकळल्याची पोस्ट अज्ञात व्यक्तीनं सोशल मीडियावरून व्हायरल केल्याप्रकरणी मडगाव police स्थानकात तक्रार दाखल झाली आहे. भाजपची विचारसरणी पटत असल्यानं मी पक्षाचं कार्य करते. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असल्यानेच माझ्या बदनामीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. वृत्तवाहिनीच्या पोस्टमध्ये बदल करत एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली. या चुकीच्या पोस्टमुळे अनेकांचे कॉल्स आले आणि मला मानसिक त्रास सहन करावा लागला. त्यामुळं खऱ्या संशयिताला शोधून कारवाई करावी अशी मागणी भागवत यांनी पोलिसांकडे केली आहे. तर हा सर्व माझ्या बदनामीचा प्रयत्न केला जात आहे. भाजपचं कार्य वाढत असल्यानं हा बदनामीचा प्रयत्न काही जणांकडून करण्यात येतोय. अशा प्रकारे चुकीची माहिती समाज माध्यमांवर व्हायरल करून माझी प्रतिमा खराब करण्यात आली आहे. माझी सर्व बँक खाती तपासा. मी कोणाकडूनच कधीच पैसे घेतलेले नाहीत. त्यामुळं अशी बदनामी करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी बार्बोझा यांनी केली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.